ऊस तोडणी मशीनचा तोडणी दर 50% वाढवून देणं, बँकेचे हप्ते आहेत त्या परिस्थितीत 3 वर्ष मुदतवाढ मिळावी आणि पाचट कपात 1.5% असावी यासारख्या अनेक महत्त्वपूर्ण मागण्यांसाठी पूर्ण करण्यासाठी शिवाजीनगर येथील साखर आयुक्तालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. ही मागणी पूर्ण न झाल्यास संपूर्ण महाराष्ट्रातील १३०० मशीन मालक आपल्या मशीन घेऊन साखर संकुल व मुंबई येथे मंत्रालयाला घेराव देण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. दरवाढ आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची या घोषणांनी संपूर्ण साखर संकुल दणदणून सोडणारे महाराष्ट्र राज्य ऊसतोडणी मशीन मालक संघटनेचे आज शेकडो सदस्य ठिय्या आंदोलनाला बसले होते. या आंदोलनापूर्वी गेल्या बुधवारी साखर आयुक्त सिद्धराम सालीमठ यांना निवेदन देण्यात आलं होतं. मार्च महिन्यामध्ये मागण्या पूर्ण न झाल्यामुळे 10 एप्रिलपासून साखर संकुलाला घेराव देण्यात येईल. एवढंही करून मागणी पूर्ण झाली नाही तर संपूर्ण राज्यातील मशीन मालक आपल्या मशीन घेऊन मुंबई येथे मंत्रालयाला घेरण्याचा इशारा या सगळ्या ऊसतोड मशीन धारकांनी दिला आहे.
ऊस तोडणी जे दर आहेत ते महाराष्ट्रात समान असावेत. तो आज 450 रुपये आहे, तो दीडपट करून आम्हाला 750-700 रुपये दर मिळाला पाहिजे आणि त्याची समिती स्थापन करावी की त्यात मशीन मालक असावे, कारखाना प्रतिनिधी असावा आणि शासन प्रतिनिधी असावा. त्याचबरोबर जी पाचट कपात वाढवलेली आहे ती रद्द करावी. त्याचबरोबर जे आम्हाला जे ऊस तोडणी अनुदान प्रलंबित आहे त्यासुद्धा त्याचा आम्हाला कुठल्याही परिस्थितीत कोणत्याही स्वरूपात आम्हाला मदत व्हावी.
आता हे दुसरी वेळ नम्रतेची आमची आंदोलन हे दुसरं आहे साखर संघासमोर. एकदा आझाद मैदानावर पण केलं, हे नम्रता झाली. आता जर शासनाला आमची परीक्षाच बघायची असेल तर एप्रिल महिन्यात 1300 मशीनच्या मागं 2600 इनफिल्डर आहेत. एका इनफिल्डरची लांबी 22 फूट आहे. 2600 इनफिल्डर आणि 1300 मशीन घेऊन आम्ही साखर संघाला घेराव एक दिवस घालणार आहे. त्याच्यानंतर आम्ही मंत्रालयाला घेराव घालण्यासाठी आम्हाला पर्याय दुसरा राहिलेलाच नाही, मंत्रालयाला घेराव घालणार आहे.
आज साखर संकुल या ठिकाणी मशीन मालक संघटनेतर्फे ठिय्या आंदोलन करण्यात येत आहे. आमच्या ठराविक प्रमुख मागण्या आहेत, त्याच्यापैकी पहिली जी आहे ती आपला जो दरवाढीचा विषय आहे 4.5% पाचट कपात दुसरा विषय, आणि थर्ड जो आहे तो बँकाचे हप्ते. म्हणजे यावर्षी सीझन खूप कमी झालेला आहे, तर त्याच्यात 3 वर्षासाठी जे हप्ते आताचे आहेत ते पोस्टपोन करावे, प्रलंबित करावे, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. आणि शेवटचा आहे जो 2018 पासून जे अनुदान भेटलेलं नाही मशीनला, त्या मशीनला सबसिडी अनुदान भेटण्यात यावं, हे ह्या प्रमुख मागण्या आहेत.
किती लोक आहेत तुमची, किती संख्या आहे?
टोटल महाराष्ट्रामध्ये 1300 मशीन आहेत.
आणि किती अनुदानाची रक्कम बाकी आहे?
अनुदान 900 मशीन मालकांना अनुदान भेटणं बाकी आहे.
900 मशीन मालकांना अनुदान मिळाले.
रक्कम किती आहे साधारणतः?
रक्कम.
35 लाख सबसिडी देण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. अशा 900 मशीन आहेत.
काय दिलं नाही का प्रॉब्लेम झाले?
त्यावेळेस त्यांचं रिझन असं काही ठराविक नव्हतं की बाबा GR नाही आणि त्यावेळेस तुम्ही पूर्वसंमती घेतलेली नाही. पूर्वसंमती घेण्याचा त्यांनी असं काही पेपर आउट GR वगैरे दिलं नव्हतं, त्यामुळे पूर्वसंमती घ्यायचा काही संबंधही नव्हता. त्यामुळे
तुम्ही दरवर्षी येऊन इथं असं बसणार, घोषणा देणार, त्याच्यावर सरकार काही आपलं झोपलेलंच आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय करणार आहात का? फक्त इथे येऊन आंदोलन करण्यात तुम्हाला सक्सेस मिळत नाहीये.
व्यतिरिक्त
त्याच्या व्यतिरिक्त जसं की मंत्रिमंडळाच्या तिथे जा, संसद विधानसभेच्या तिथे जाणं, असं काही केलं नाहीये तुम्ही.
मागच्या वेळेस इथे बसलो होतो, त्याच्यानंतर आझाद मैदानवरती पण जाऊन आम्ही बसलो, तिथेही काही 2-3 दिवस बसलेलो. त्याच्यानंतर काही आमची दखल वगैरे काही घेतलेली नाहीये त्यांनी.
मंत्रालयाला भेटलात काय संदर्भात?
त्या संदर्भात फेस टू फेस अशी काही मीटिंग वगैरे नाही लागली.